श्रीरामपूर नेवासा रोड रेल्वे ओव्हरब्रिज खाली दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी अंदाजे साडेसात वाजण्याच्या आधी एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळला. मृतदेह रेल्वे कर्मचाऱ्यांनी शोधून स्टेशन प्रबंधकाच्या मार्गदर्शनाखाली उपस्टेशन प्रबंधक बेलापूरला आणि श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला माहिती दिली. पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली घटनास्थळी दाखल झाले आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीने मृतदेह बाजूला केला. पोलीस तपासानुसार मृत व्यक्तीचं वय अंदाजे चाळीस ते पंचेचाळीस वर्ष, सावळसर रंगाची, सडपातळ बांधणीची आणि उंची सुमारे पाच फूट होती. तसेच मृत व्यक्तीच्या अंगावर जांभळ्या रंगाचा शर्ट, चॉकलेटी पॅन्ट आणि जोश कंपनीची चॉकलेटी अंडरवेअर आढळली. सदर घटना सेक्शन चारशे पंधरा ऑब्लिक पाच ते सहा येथे घडली असून अकस्मात मृत्यू रजिस्टर नंबर एकशे एकवीस दोन हजार पंचवीस दप्तरी नोंद करण्यात आला आहे. पोलिसांनी नागरिकांशी आवाहन केले आहे की संबंधित व्यक्तीविषयी कोणालाही काही माहिती आढळल्यास श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.